नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपणा सर्वांचे हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपली वाट पाहणं संपलेलं आहे आणि आपली झाडं जी आहेत ती आलेली आहेत. ही दुसऱ्यांदा मी झाडं मागवलेली आहेत. आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर ही झाडं सगळी चांगली जगतील त्यासाठी मी सगळी मागवलेली आहेत. आणि ही अशी प्रजाती आहे, शक्यतो ही मरत नाहीत. तर हे सगळ्यात पहिलं झाड जे आहे तर या झाडाचं नाव आहे पेंटेड लेडी फिलोडेंड्रॉन. खूप आकर्षक असं, खूप सुंदर असं झाड दिसतं ते. तर त्यानंतर आता आपण दुसरं झाड काढत आहोत. हे पहा, हे देखील एक फिलोडेंड्रॉनचीच व्हरायटी आहे. आता मला प्रत्येक झाडाचं नाव मला सांगता नाही आलं तरी देखील मी प्रयत्न करते. सर्वात शेवटी सगळ्या झाडांची नावांचे फोटोसहित तुम्हाला डिस्क देते. तर हे आहे फिलोडेंड्रॉनची व्हेरिगेटेड व्हरायटी. खूप सुंदर असा वेल तयार होतो आणि आपण आणि मॉस्टिकवरती तसेच हँगिंग बास्केटमध्ये देखील लावू शकतो. पुढचं झाड आहे ते देखील खूप सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे आहे फिलोडेंड्रॉनचं व्हाईट प्रिन्सेस नावाचं हे झाड. खूप सुंदर असं व्हेरिगेशन असतं या झाडामध्ये. आणि ही जी झाडं मी मागवलेली आहेत ती शक्यतो मरणार नाहीत याची मला खात्री आहे, म्हणूनच मी मागवलेली आहेत. ही झाडे आपल्याला एका वर्षामध्ये कमीत कमी तीन ते चार रोपं तयार करून देणार आहेत, त्यामुळे पैसे आपले वसूल आहेत असे मला वाटतं. पुढचं झाड आपण पाहूया. खूप छोटी छोटी झाडं आहेत ही, तरी त्या मानाने मागच्यापेक्षा यावेळी झाडं जरा मोठी आलेली आहेत, कारण पाच ते सहा पानं प्रत्येक झाडावर आहेत. आणि आता हे जे झाड आहे ते पाहू शकताय तुम्ही, हे आहे पिंक प्रिन्सेस. फिलोडेंड्रॉनचीच एक व्हरायटी आहे पिंक प्रिन्सेस. आणि याला पानं जी आहेत ती ब्राऊन, पिंक आणि ग्रीन अशा प्रकारच्या शेडमध्ये येतात आणि खूप आकर्षक आणि देखणी अशी दिसतात. घरामध्ये जरी आपल्या फुलं नसतील आणि अशी झाडं जरी ठेवली तरी खूप सुंदर दिसतं. आणि ही सगळी झाडं आहेत ती घरातली वातावरण आपल्या हवा स्वच्छ करतात, त्यामुळं घरात असायलाच हवीत. आणि हे जे झाड आहे हे त्यांनी एक पाठवण्याच्या ऐवजी दोन पाठवलेली आहेत. हे आहे क्रिसमस कॅक्टस. त्याला डिसेंबर महिन्यात फुलं येतात. तर मी प्रयत्न करणार आहे आपल्याकडं माझ्याकडं कसं येतं आहे ते, त्यासाठी मी मागवलेलं आहे. आणि हे जे झाड आहे आता आपण उघडतो आहे ते पहा, तेही खूप देखणं असं आहे.
तर ह्या झाडाचं नाव आहे फिलोडेंड्रॉन फिलोडेंड्रॉन ॲटाबॉपोन्से नावाची ही प्रजाती आहे. आता पुढचं झाड आहे ते पाहू शकतो आता आपण. हे झाड खूपच सुंदर आणि आकर्षक असं रंगांमध्ये येतं. तर पहा किती देखणं दिसतंय हे झाड. उघडायच्या अगोदरच पानं किती सुंदर आहे त्याची. आणि झाडं खूप छान आलेत आणि मागच्या वेळची झाडं माझी सगळी जगलेली आहेत, सगळी छान आहेत अजूनही. आणि ती आता चांगली तरारलेली देखील आहेत, छान वाढ झाली, त्याच्यावर नवीन पालवी फुटलेली आहे. त्यामुळं मग मी विचार केला की आत्ताच नवीन झाडं मागून घेऊया, पावसाळ्याचे दिवस आहेत तर झाडं देखील छान टिकतील, म्हणून मग मी परत लगेच दुसरी ऑर्डर दिलेली आहे. तर पाहू शकताय हे आहे रबर plant ची एक व्हरायटी, फिलोडेंड्रॉन फायकस असं म्हणतात याला. आणि याचे खूप सुंदर असे कलर येतात. आणि त्याच्या अगोदर पाहिलं आपण ते फिलोडेंड्रॉन बर्किनचं झाड होतं, ते देखील खूप सुंदर होतं, पांढऱ्या रंगाचं आणि हिरव्या रंगाचं. आणि हे आहे होमोलिमा सनशाईन. तर हे झाड खूपच देखणं दिसतंय आणि त्यांनी हे झाड पॉटसहितच पाठवलेलं आहे, त्यामुळं ह्या झाडाची रिपोर्टिंग करायची लगेच गरज नाही. आणि हे झाड खूप सुंदर आणि आकर्षक असं गोल्डन ग्रीन अशा रंगांमध्ये आहे. तर तुम्ही पाहू शकता आता किती ताजंतवानं आहे हे झाड. आणि सगळी झाडं यावेळेस चांगल्या स्थितीमध्ये उंच आणि पूर्ण वाढ झालेली अशी आलेली आहेत. मागच्या वेळेसचे सॅपलिंग खूप छोटे होते, तसं मी त्यांना बोलल्यानंतर त्यांनी यावेळेसची झाडं अगदी छान मोठी मोठी पाठवलेली आहेत. तर पाहू शकता हे झाड किती मोठं आहे आणि केरळवरून इथपर्यंत येताना त्यांना त्याची तेवढी काळजी देखील घ्यावी लागते. तर पहा किती व्यवस्थित असं त्याचं पॅकिंग केलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपली सगळी झाडं केरळवरून पुण्यापर्यंत अगदी व्यवस्थित आलेली आहेत. तर तुम्ही देखील जर तुम्हाला हवी असतील तर मी नंबर देते, त्यावरून तुम्ही अगदी ट्रस्टने या झा या सेलरकडून झाडे मागवू शकता आणि अगदी कमी किमतीमध्ये. ही सगळी झाडं जी आहेत ही अगदी स्वच्छ सूर्यप्रकाशात, कमी उन्हामध्ये, ज्या घरांमध्ये सावली असते, जास्त सूर्यप्रकाश येत नाही किंवा पश्चिम दिशेला ज्यांच्या घराची तोंडं आहेत अशा ठिकाणी देखील ही झाडं अगदी व्यवस्थितरित्या छान सर्वाईव्ह करू शकतात. बऱ्याच जणांना झाडांची आवड तर असते, परंतु झाडं लावू शकत नाहीत कारण त्याला फुलंच येत नाहीत किंवा ती झाडं खूप लवकर मरतात. तर अशा घरांसाठी ही झाडं खूप उपयुक्त आहेत. फिलोडेंड्रॉनचीच एक हँगिंग plant ची व्हरायटी आणि हे आहे पेंटेड लेडीचं झाड. तर तुम्हाला मी बऱ्यापैकी नावं सांगितलेलीच आहेत, तरी देखील मी तुमच्यासाठी परत एकदा लास्टमध्ये विथ फोटो आणि विथ प्राईज अशी ही याची झाडांची किमतीसहित मी देणार आहे आणि सेलरचा नंबर देखील देणार आहे. मागच्या वेळेस दिलेलाच होता तरी देखील आता परत देते. आणि फजासी गार्डन यामधून अगदी विश्वासाने आपण झाडं घेऊ शकतो. तर नक्की तुम्ही देखील तिथं भेट द्या आणि विचारा. तुम्हाला जर आवडली झाडं तर तुम्ही देखील खरेदी करू शकता. तर यावेळेसची माझी खरेदी कशी वाटली ती आपण नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि ही अशी सुंदर दिसणारी झाडं आपल्या प्रत्येकाच्या घरात असायलाच हवीत. पहा किती छान आकर्षक असं गुलदस्ता दिसतो याचा. तर अशी ही आकर्षक झाडं आपल्या घराची शोभा वाढवतात आणि कमी खर्चामध्ये कमी त्रासामध्ये ही झाडं आपण घरामध्ये जगवू शकतो. ही सगळी झाडं जी आहेत ही आपण इनडोअर पण ठेवू शकतो आणि आउटडोअर पण ठेवू शकतो. या सर्व झाडांना फक्त स्वच्छ सूर्यप्रकाशाचीच गरज आहे. आउटडोअर ठेवली तरी ही सेमी शेडमध्येच ही झाडं ठेवणं आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण आपल्याला नाही तर अजून कोणाला तरी झाडांची गरज नक्कीच असते. आणि हे बर्किनचं झाड जे आहे खूपच आकर्षक दिसतं आहे आणि यावेळेचीच खरेदी मला खूप आवडलेली आहे. तर चला या झाडांची आता आपण लागवड करूया आणि त्यानंतर तुम्ही पाहालच व्हिडिओमध्ये पुढे की आपली ही झाडे कशा प्रकारे जगलेली आहेत, कितपत जगलेली आहेत, कशी वाढ होते आहे याची देखील मी माहिती तुम्हाला देतच राहणार आहे. असा प्रत्येकाची आवड ही वेगळी असते. मला झाडांची आवड आहे आणि हा माझा छंद आहे, त्यामुळं मी तो पूर्ण करते.